नमस्कार, मी सुधीर थोरात, श्री shivaji रायगड स्मारक मंडळ या लोकमान्य टिळकांनी स्थापन केलेल्या संस्थेचा कार्यवाह म्हणून काम करीत आहे. या मंडळाची स्थापना लोकमान्यांनी अठराशे पंच्याण्णव साली केली. अर्थात आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की स्वराज्यासाठी स्वातंत्र्यप्राप्तीमध्ये लोकमान्यांचं फार मोठं योगदान आहे. आज आपण स्वातंत्र्याची मधुर फळं चाखतोय, स्वातंत्र्य उपभोगतोय, परंतु अठराशे अठरा साली आपल्या देशावर जेव्हा ब्रिटिशांकडनं पारतंत्र्य लादलं गेलं, आपण गुलामगिरीत गेलो, तेव्हाची गोष्ट वेगळी होती. maratha साम्राज्याचा पराभव झाला आणि ब्रिटिशांनी भारत देश ताब्यात घेतला. त्यांनी पहिली गोष्ट केली असेल ती म्हणजे सगळ्या गडकिल्ल्यांवर जायला त्यांनी कायदे करून बंदी घातली. गडावर जाणाऱ्या वाटा त्यांनी झाडं तोडून बंद केल्या. गडावर जात असाल तर अटक करायला सुरुवात केली. या सगळ्यामध्ये ब्रिटिशांचा हेतू होता की तुम्ही shivaji maharaj आणि त्यांचा इतिहास विसरावा. म्हणून ब्रिटिशांनी आपला हिंदूंचा, मराठ्यांचा इतिहास नव्याने लिहून काढला. ग्रँट डफने आणि अन्य इतिहासकारांनी ब्रिटिशांच्या बाजूने हे मोठं एक काम केलं, ज्याच्यामुळे आमचा इतिहास त्यांनी पुसून टाकण्याचा प्रयत्न केला. त्याच्याचबरोबर आमच्या संस्कृती आणि आमची शिक्षण पद्धती यामध्ये सुद्धा ती विस्मृतीत जावी किंवा नवीन शिक्षण पद्धती अस्तित्वात यावी यासाठी सुद्धा ब्रिटिशांनी खूप प्रयत्न केले. त्याचे एका अर्थाने आपण सगळे बळी ठरलेलो आहोत. तर अठराशे अठरा साली रायगड किल्ला देखील पडला आणि तिथून पुढे जवळजवळ अठराशे त्र्याऐंशीपर्यंत रायगड किल्ल्यावर कुणी गेल्याची नोंद उपलब्ध नाही. पहिला एक ब्रिटिश, त्याचं नाव होतं जेम्स डगलस, त्यांनी ब्रिटिश असल्यामुळे रायगड किल्ल्यावर जाण्याची परवानगी मिळवली, कारण त्याला मुंबई विभागात अनेक ठिकाणी ऐतिहासिक स्थानांना भेटी द्यायच्या होत्या. पण तो रायगड किल्ल्यावरही गेला. तिथल्या सिंहासनाची दुरावस्था त्यांनी पाहिली, समाधीची दुरावस्था पाहिली आणि त्यांनी जे वर्णन लिहून ठेवलं आहे ते बुक ऑफ बॉम्बे या पुस्तकात रायगडबद्दलचं एक स्वतंत्र प्रकरण आहे. त्या प्रकरणामध्ये त्यांनी हे वर्णन लिहून ठेवलं आहे. त्यामध्ये त्यांनी असं लिहिलं आहे की shivaji महाराजांच्या सिंहासनाच्या जागेतनं मोठे वृक्ष बाहेर आलेत, समाधीच्या जागेच्या आसपासच्या परिसरात जंगल माजलं आहे. तर अशा या सिंहासन, समाधी आणि रायगडच्या वास्तूंची दुरावस्था झाली आहे. हे वर्णन पाहून लोकमान्य टिळकांनी या संदर्भात काही हालचाली करायचं ठरवलं. अर्थात लोकमान्यांच्या मनामध्ये हा विषय आधीपासून होता आणि म्हणून आपल्याला माहिती की त्यांनी सार्वजनिक शिवजयंती सुरू केली, सार्वजनिक स्वरूपात गणेशोत्सव सुरू केले की ज्यामधून समाज हा एकत्रित येऊन त्याचं प्रबोधन व्हावं आणि तो स्वातंत्र्यप्राप्तीच्या ध्येयाकडे जावा.
तर या प्रयत्नाचाच एक भाग म्हणून लोकमान्यांनी अठराशे पंच्याण्णव साली तीस मे रोजी पुण्यात एका हिराबागेत एक सभा घेतली. त्यावेळचे अनेक समाजधुरीण या सभेमध्ये आले आणि त्या दिवशी एका मंडळाची स्थापना करण्यात आली. त्याचंच नाव म्हणजे मी जे आत्ता सांगतोय ते श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ. सुरुवातीला पहिल्या वर्षी लोकमान्यांनी रायगडावर शिवजन्मोत्सव करायचं ठरवलं. त्यालाही ब्रिटिशांनी परवानगी नाकारली. तेव्हा सुमारे एक महिना महाबळेश्वरमधल्या सगळ्या सरकारी कचेऱ्यांचे उंबरठे झिजवून लोकमान्यांनी संघर्ष करून या शिवजन्मोत्सवाची परवानगी मिळवली आणि अठराशे शहाण्णव साली पहिला शिवजन्मोत्सव रायगड किल्ल्यावर पार पडला. त्यानंतर अर्थात लोकमान्यांनी विचार केला की शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरीवर झालाय आणि मृत्यू रायगडावर झालाय, तसंच रायगडावर त्यांचा राज्याभिषेक देखील झालाय. त्यामुळे रायगडावर जर काही करायचं असेल तर आपण पुण्यतिथी किंवा राज्याभिषेक करता येईल. परंतु राज्याभिषेक आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सामान्यतः जून महिन्यात येतो, त्यावेळेला खूप पाऊस असतो. त्यावेळेला तर सव्वाशे वर्षांपूर्वी किल्ल्यावर जायला रस्ते देखील नव्हते. म्हणून लोकमान्यांनी रायगडावर प्रामुख्याने शिवपुण्यतिथी अभिवादन कार्यक्रम सुरू केला. तोच कार्यक्रम सुमारे गेले सव्वाशे वर्ष रायगड किल्ल्यावर या श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळातर्फे आयोजित केला जातोय. पण एवढ्यावरच न थांबता लोकमान्यांनी छत्रपतींच्या समाधीचा जीर्णोद्धार करण्यासाठी ब्रिटिशांकडे परवानगी मागितली. ती ब्रिटिशांनी दिली नाही. जवळजवळ तीस वर्ष या संघर्षात गेली. एकोणीसशे पंचवीस साल उजाडलं. दरम्यान लोकमान्यांचं देखील निधन होऊन गेलं. परंतु त्यांच्या या मंडळातल्या सगळ्या सहकाऱ्यांनी ही चळवळ चालू ठेवली आणि परिणामी एकोणीसशे पंचवीस साली ब्रिटिश सरकारने शिवछत्रपतींच्या समाधीचा जीर्णोद्धार करायची परवानगी दिली. तोपर्यंत श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळाकडे जमलेला निधी आणि मग कमी पडलेला काही निधी अन्य काही खाजगी माध्यमातनं किंवा ब्रिटिश सरकारनेही काही उरलेला काही थोडाफार निधी दिला आणि अशा पद्धतीने एकोणीसशे सव्वीस साली जी जेमतेम दोन फूट बाय दोन फूट लांबी रुंदीची किंवा एक दीड दोन फूट उंचीची अशी शिवछत्रपतींची समाधी होती, त्याच्याऐवजी आजची जी समाधी आहे ती या श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळाच्या प्रयत्नातनं किंवा त्याच्या माध्यमातनं उभी राहिली. मंडळाने शिवपुण्यतिथीचा हा कार्यक्रम पुढे अखंड चालू ठेवला. बाबासाहेब पुरंदर यांसारख्या अनेक इतिहासकारांनी त्यामध्ये मोठं योगदान दिलं. पुढील काळामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रयत्नातनं या किल्ल्यावरच्या या अभिवादन कार्यक्रमाला मोठं स्वरूप प्राप्त झालं. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली shivaji महाराजांच्या राज्याभिषेकाला तीनशे पन्नास तीनशे वर्ष पूर्ण झाली म्हणून रायगड किल्ल्यावर एक पुतळा राजसभेमध्ये सिंहासनाच्या जागेवर उभं करायचं ठरलं. maharashtra शासनाने तो पुतळा तयार करून किल्ल्यावर आणला देखील, परंतु केंद्रीय पुरातत्व खात्याने त्यांची परवानगी घेतली नाही हे एक कारण, आणि सिंहासन चौथऱ्याच्या फाउंडेशनचं काम देखील आधी करावं लागणार आहे, त्यामुळे त्याच्यावर हा पुतळा बसवू नये असं सांगितलं आणि म्हणून त्यांनी परवानगी दिली नाही. त्याचा परिणाम आणि कार्यक्रम अगदी जवळ दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तोंडावर आलेला असल्यामुळे अखेर हा पुतळा होळीच्या माळावर बसवण्यात आला. पुढे एकोणीसशे ऐंशी साली shivaji महाराजांची तीनशेवी पुण्यतिथी होती. यावेळेला मंडळाने त्यावेळच्या पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी यांना या शिवपुण्यतिथी कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं. गडाच्या दुरावस्थेकडे त्यांचं लक्ष वेधलं. त्यातून पुढे इंदिराजींनी पुढच्या वर्षी म्हणजे एकोणीसशे एक्क्याऐंशी साली त्यावेळेचे केंद्रीय गृहमंत्री ज्ञानी झैलसिंग यांना या कार्यक्रमासाठी रायगडावर पाठवलं. ज्ञानी झैलसिंग यांचीसुद्धा shivaji महाराजांबद्दल अतिशय निष्ठा होती. त्यांनी maharashtra शासनाला निर्देश देऊन एक समिती स्थापन करायला सांगितली. या समितीने आर्किटेक्ट मनमोहन खानविलकर यांना या कामासाठी नेमलं आणि सिंहासन चौथऱ्यावर एक अप्रतिम अशा प्रकारची डिझाईन केलेली मेघडंबरी तयार करण्यात आली. या मेघडंबरीची स्थापना देखील एकोणीसशे पंच्याऐंशी साली करण्यात आली आणि त्या स्थापनेच्यासाठी, त्याच्या उद्घाटनासाठी ज्ञानी झैलसिंग हे राष्ट्रपती असताना पुन्हा रायगड किल्ल्यावर आले होते. पुढे एकोणीसशे शहाऐंशी साली मंडळाने तत्कालीन मुख्यमंत्री कैलासवासी शंकरराव चव्हाण यांना शिवपुण्यतिथी कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं. त्यांचं देखील गडाच्या दुरावस्थेकडे लक्ष वेधलं. त्यातून त्यांनी मंडळाला एक अहवाल सादर करायला सांगितला. त्यामुळे श्री shivaji रायगड स्मारक मंडळाने इतिहासतज्ज्ञ किंवा आर्किटेक्ट, इंजिनियर, स्ट्रक्चरल कन्सल्टंट्स, वनस्पतीशास्त्राचे अभ्यासक यांच्याचबरोबर केंद्रीय पुरातत्व खात्याचे अधिकारी यांची एक संयुक्त समिती करून त्या समितीमार्फत maharashtra शासनाला एकोणीसशे सत्त्याऐंशी साली रायगडचा एक विस्तृत विकास आराखडा सादर केला. या आराखड्यामध्ये बाकी सगळ्या सुधारणांबरोबरच मंडळाने रायगड किल्ल्यावर रज्जू मार्ग किंवा रोपवे हा उभारण्यात यावा, ज्यामुळे आबालवृद्धांची सोय होईल असं सांगितलं. हा अहवाल शासनाने स्वीकारला, त्यातल्या काही थोड्याफार सुधारणा केल्या आणि एकोणीसशे नव्वद साली त्यातला रोपवे जो आहे तो maharashtra शासनाने मंजूर केला. maharashtra शासनाने श्री shivaji रायगड स्मारक मंडळाला विनंती केली की तुमच्या मंडळानेच हा रोपवे उभारावा. त्याप्रमाणे श्री shivaji रायगड स्मारक मंडळाने पुण्यातील जोग इंजिनिअरिंग लिमिटेड या कंपनीबरोबर त्यांच्या सहकार्याने हा रायगड किल्ल्यावर रोपवे उभारला. प्रत्यक्षात सगळ्या परवानग्या आणि त्याचं इरेक्शन, फाउंडेशन हे सगळं करून एकोणीसशे शहाण्णव साल उजाडलं. त्यावेळेचे संघाचे पूजनीय सरसंघचालक राजेंद्र सिंहजी यांच्या हस्ते या रोपवेचं उद्घाटन करण्यात आलं.
एकोणीसशे शहाण्णव साली रायगड किल्ल्यावर आलेल्या सर्व शिवभक्त, पर्यटक, शाळांच्या सहली अशा सगळ्यांचा मिळून आकडा हा सुमारे दहा हजार होता. आणि आता आत्ता आपण दोन हजार चोवीस सालच्या प्रारंभात आहोत. दोन हजार तेवीसचा आकडा हा रायगड किल्ल्यावरचा सात लाखांच्या घरात पोचला आहे. यापैकी पावणे तीन ते तीन लाख रोपवेनी आले आणि उरलेले सुमारे चार लाख शिवभक्त हे पायऱ्यांच्या मार्गाने आले. परंतु रायगड किल्ल्याकडे फार मोठ्या प्रमाणात लक्ष वेधलं गेलं आणि आज आबालवृद्धांची व्यवस्था झाल्यामुळे रायगड किल्ल्यावर पायी चालत येणाऱ्यांचं सुद्धा प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आपल्याला दिसतं. याचा अर्थात मोठं श्रेय हे रायगड रोपवेकडे आणि त्याच्या प्रशासनाकडे पण जातं. यानंतर मंडळानं एकोणीसशे नव्याण्णव साली तत्कालीन प्रधानमंत्री कैलासवासी अटल बिहारी वाजपेयी यांना शिवपुण्यतिथी कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून बोलावलं. त्यांचंही रायगडच्या दुरावस्थेकडे मंडळाने लक्ष वेधून घेतलं. त्यातून अटलजींनी कार्यक्रमातच केंद्रीय पुरातत्व खात्याला एक कोटी रुपयाचा निधी जाहीर केला आणि लगेचच पुढच्या एक दीड महिन्याच्या आत तो पुरातत्व खात्याच्या खात्यात जमा झाला. त्यातून रायगड किल्ल्यावर फार मोठ्या प्रमाणात जतन संवर्धनाची कामं झाली. कमी पडलेले पन्नास लाख रुपयेसुद्धा अटलजींनी त्वरित दिले आणि त्यामुळे आपल्याला एक दिसतं की ही जी जतन संवर्धनाची कामं झाली त्यातून रायगड किल्ल्यावरच्या वास्तूंची नव्याने होणारीच पडझड जी आहे ती थांबली आणि म्हणून फार मोठ्या प्रमाणात आपल्याला वास्तू इंटॅक्ट असलेल्या रायगड किल्ल्यावर आजही दिसून येतात. यानंतर मंडळाने दोन हजार बारा साली पुन्हा सगळी सरकारची खाती किंवा इतिहासतज्ज्ञ, आर्किटेक्ट, इंजिनियर या सगळ्या मंडळींच्या सहकार्याने एक सुधारित रायगड किल्ल्याचा विकास आराखडा तयार केला. तोही शासनाकडे सादर केला गेला दोन हजार बारा साली. दोन हजार चौदा सालच्या ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये श्री देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. त्यांना आम्ही दोन हजार पंधरा सालच्या शिवपुण्यतिथी अभिवादन कार्यक्रमात, जो चैत्र पौर्णिमा हनुमान जयंतीच्या दिवशी असतो, त्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून बोलावलं. हा अहवाल त्यांना पुन्हा सादर केला आणि त्याचा परिणाम त्यांनी कार्यक्रमातच घोषणा केली की मी या अहवालाचा नक्की विचार करीन आणि त्यावर कार्यवाही देखील करीन. त्याची परिणिती लगेचच दिसून आली, ती म्हणजे दोन हजार सोळा सालच्या राज्याभिषेक कार्यक्रमालाही पुन्हा आदरणीय देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून तिथे आले होते आणि त्यांनी रायगड किल्ल्याचा एक विकास आराखडा जो आहे त्या आधारे किल्ले रायगड विकास प्राधिकरण स्थापन केलं आणि त्याला सहाशे तीन कोटी रुपयाचा निधी जाहीर केला. अशा पद्धतीने या रायगड किल्ल्याच्या आणि परिसरातल्या एकवीस गावांच्या मध्ये आत्ता सुधारणांची कामं मोठ्या प्रमाणात सुरू असलेली आपल्याला दिसतात. अगदी महाड ते रायगड रस्ता जो आहे हा सुमारे चोवीस किलोमीटरचा रस्ता आता फोर लेन रस्ता हा होतोय आणि नजीकच्या एक दोन महिन्यामध्ये त्याचं कामही आपल्याला पूर्णत्वाला आलेलं दिसतंय. तर अशा पद्धतीने श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळाने आजपर्यंत या रायगड किल्ल्याच्या आणि परिसराच्या विकासासाठी बहुमोल असं योगदान दिलेलं आहे.
अर्थात या किल्ल्यावर येणाऱ्या सगळ्या शिवभक्त किंवा पर्यटकांची संख्या वाढल्यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण झाला आहे. तसंच आज रायगडच्या पायथ्याशी पाचाड गावामध्ये आणि परिसरात सुमारे अठ्ठ्याऐंशी एकर जागा ही शासनाने ताब्यात घेतली आहे आणि तिथे मोठ्या प्रमाणात शिवसृष्टीचं देखील काम नजीकच्या काळामध्ये सुरू होणार आहे. आजपर्यंत रायगड किल्ल्यावर ज्या अनेक महनीय व्यक्ती येऊन गेल्या त्यामध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण असतील, स्वर्गीय इंदिराजी गांधी असतील, स्वर्गीय ज्ञानी झैलसिंग असतील किंवा संघाचे सरसंघचालक असलेले श्री बाळासाहेब देवरस असतील किंवा श्री राजेंद्र सिंहजी असतील, श्री सुदर्शनजी हे संघाचे सरसंघचालक, त्याचबरोबर आत्ताचे सध्याचे संघाचे सरसंघचालक पूजनीय श्री मोहनजी भागवत हे देखील या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून येऊन गेले. अनेक केंद्रीय मंत्री, महाराष्ट्राचे बहुतांश सर्व मुख्यमंत्री हेही या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून येऊन गेले. उदाहरणार्थ काही नावं मगाशी मी सांगितलं तसं, त्याशिवाय श्री मनोहर पर्रीकर असतील, श्री ज्योतिरादित्य शिंदे असतील, श्री देवेंद्र फडणवीस आहेत, श्री विनोदजी तावडे आहेत, आचार्य धर्मेंद्रजी आहेत, अशोकजी सिंगल असतील, आचार्य गोविंददेव गिरी असतील किंवा पूजनीय नरेंद्र महाराज आहेत, याच्याचबरोबर अनेक सैन्यदल अधिकारी, असे अनेक व्यक्ती या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आज रायगड किल्ल्यावर येऊन गेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही या रायगड किल्ल्याच्या सुधारणांकडे त्यांचं आणि maharashtra शासनाचं केंद्रीय पुरातत्व खात्याचं लक्ष वेधून घेऊन रायगड किल्ल्याच्या सुधारणांमध्ये महत्त्वाचं योगदान या मंडळामार्फत दिलं आहे. तर हा मंडळ, या मंडळाचा जो महत्त्वाचा कार्यक्रम असतो तो म्हणजे शिवपुण्यतिथी अभिवादन कार्यक्रम. ज्या कार्यक्रमासाठीच खरं म्हणजे लोकमान्यांनी या मंडळाची स्थापना केली असं म्हणता येईल. तो कार्यक्रम प्रत्यक्षात दरवर्षी चैत्र पौर्णिमा, हनुमान जयंती या दिवशी असतो, कारण हनुमान जयंतीच्या दिवशीच चैत्र पौर्णिमेला शिवाजी महाराजांचं रायगड किल्ल्यावर सोळाशे ऐंशी साली निधन झालं. त्यामुळे यावर्षीचाही हा जो कार्यक्रम आहे हा तेवीस एप्रिलला म्हणजे मंगळवार या दिवशी येतोय. परंतु प्रत्यक्षात हा कार्यक्रम दोन दिवस तिथे चालतो. म्हणजे आदल्या दिवशी यावर्षी बावीस एप्रिलला गडावर राजसभेमध्ये आम्ही विविध मान्यवरांच्या मुलाखती घेणार आहोत, ज्यांना आम्ही या कार्यक्रमात सन्मानित करतोय किंवा पुरस्कार देतोय. त्यांच्या आम्ही प्रत्यक्षात राजसभेमध्ये मुलाखती घेतो. त्यानंतर ही रात्र शाहिरांची या नावाने एक शाहिरी कार्यक्रम राजसभेमध्ये सादर केला जातो. त्याच वेळेला संध्याकाळच्या वेळेला सूर्यास्त झाल्यानंतर समाधीला दीपवंदना केली जाते. शेकडो दिवे लावून समाधी उजळण्यात येते. त्याच्याचबरोबर जगदीश्वर मंदिरामध्ये त्यानंतर थोड्या वेळाने कीर्तनाचा देखील कार्यक्रम आयोजित केलेला असतो.
दुसऱ्या दिवशी म्हणजे प्रत्यक्ष पुण्यतिथीच्या दिवशी पहाटे पाच वाजता जगदीश्वराची पूजा असते. त्याच दिवशी हनुमान जयंती असल्यामुळे हनुमानाची सुद्धा पूजा ही त्या दिवशी सकाळी सहा वाजता जगदीश्वर मंदिरामध्येच असते. सकाळी आठ वाजता महाराजांच्या समाधीची पूजा होणार आहे आणि त्यानंतर राजसभेमध्ये मुख्य कार्यक्रम सकाळी नऊ वाजता प्रारंभ होणार आहे. यावर्षीच्या या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून देहू संस्थानचे अध्यक्ष हरिभक्तपरायण पुरुषोत्तम महाराज मोरे हे असणार आहेत. त्याचबरोबर दरवर्षी मंडळातर्फे एका सैन्यदल अधिकाऱ्यांचा सन्मान केला जातो. यावर्षी सन्मान जो आहे तो अतिविशिष्ट सेवा मेडल मिळालेले air vice marshal Suryakant Chaphekar यांना आम्ही सन्मानित करणार आहोत. दरवर्षी एका महाराजांबरोबर लढलेल्या सरदार घराण्यांचा किंवा त्यांच्या वंशजांचा आम्ही सन्मान करतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की राज्याभिषेकाच्या थोडे दिवस आधीच प्रतापराव गुजरांचं निधन झालं आणि त्यांनी देशा या स्वराज्यासाठी मोठं बलिदान योगदान दिलेलं होतं. तर त्यांच्याही बलिदानाला यावर्षी तीनशे पन्नास वर्ष होत आहेत. त्यामुळे प्र प्रतापराव गुजरांचे, सरसेनापती प्रतापराव गुजरांचे वंशज कर्नल समीर गुजर यांना आम्ही सन्मानित करणार आहोत. दरवर्षी मंडळातर्फे एक श्री शिवपुण्यस्मृती रायगड पुरस्कार या कार्यक्रमात प्रदान केला जातो. स्वर्गीय बाबासाहेब पुरंदरे असतील किंवा स्वर्गीय निनादराव बेडेकर असतील किंवा शिवप्रतिष्ठान संस्था आहे, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संस्थेला, शिवभक्त प्रतिष्ठान पंढरपूर या संस्थेला, त्याच्याचबरोबर प्रके घाणेकर सर आहेत, पांडुरंगजी बलकवडे, अशा अनेक मंडळींना आजपर्यंत हा पुरस् पुरस्कार देण्यात आला आहे. या वर्षीचा पुरस्कार जो आहे तो प्रख्यात आणि जगविख्यात मूर्तिशास्त्रज्ञ, मूर्ती अभ्यासक डॉक्टर गो बम देगलूरकर यांना प्रदान केला जाणार आहे. सांगायची गोष्ट अशी की या सगळ्या सरदार घराण्यांचे वंशज, सैन्यदल अधिकारी ज्यांना पुरस्काराने सन्मानित करणार आहोत, या सगळ्या महनीय व्यक्तींच्या मुलाखती आदल्या दिवशी रात्री राजसभेमध्ये घेण्यात येणार आहेत आणि मग त्यानंतर तिथे शाहिरी कार्यक्रम असणार आहे. प्रत्यक्ष कार्यक्रमामध्ये या सगळ्यांना सन्मानित किंवा पुरस्कार दिल्यानंतर प्रमुख पाहुण्यांचं भाषण, मंडळातर्फे मंडळाच्या अध्यक्षांचं प्रास्ताविक असे विविध कार्यक्रम होतात. प्रत्यक्ष कार्यक्रम हा राजसभेमध्ये संपला की महाराजांच्या पालखीची मिरवणूक ही सिंहासनापासून समाधीपर्यंत जाते. समाधीपाशी महाराजांची आरती होते आणि त्याच वेळेला रायगड पोलिसांतर्फे बंदुकीच्या एकवीस फैरी झाडून आणि त्यांच्या घोषाचं विशेष वादन करून शिवछत्रपतींना मानवंदना दिली जाते. अशा प्रकारे हा कार्यक्रम समाप्त होतो. या कार्यक्रमासाठी आदल्या रात्री येणाऱ्या गडावर कितीही हजारांच्या संख्येने जरी शिवभक्त आले तरी त्यांच्या सर्वांची भोजनाची व्यवस्था, दुसऱ्या दिवशी सकाळी चहा न्याहारीची व्यवस्था आणि दुपारच्या महाप्रसादाची व्यवस्था ही मंडळातर्फे केली जाते. अर्थात यासाठी कुठलंही शुल्क मंडळाकडून घेतलं जात नाही. अशा पद्धतीने हा कार्यक्रम किल्ले रायगडावर दरवर्षी संपन्न होतो. या कार्यक्रमासाठी शिवभक्तांनी मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातून आणि देशातून कानाकोपऱ्यातून यावं असं आम्ही त्यांना या निमित्तानं आवाहन करतो. आपण काहीतरी सामाजिक काम करायचा संकल्प करावा. तो संकल्प shivaji महाराजांच्या सिंहासनासमोर किंवा shivaji महाराजांच्या समाधीसमोर नतमस्तक होऊन करावा आणि हा संकल्प आपण करतोय त्याप्रमाणे वर्षभर काम करावं. वर्षभर काम केल्यानंतर त्या कामाचा लेखाजोगा महाराजांना देण्यासाठी पुन्हा पुढच्या वर्षी यावं, महाराजांच्या सिंहासनासमोर समाधीसमोर नतमस्तक व्हावं आणि नवीन वर्षाचा पुन्हा संकल्प करावा. यासाठी आपण दरवर्षी शिवरायांना अभिवादन करण्यासाठी किल्ले रायगडावर यावं. त्यासाठी हा शिवपुण्यतिथी अभिवादन कार्यक्रम किंवा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे मी सर्व शिवभक्तांना, शिवप्रेमींना किल्ले रायगडावर बावीस आणि तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी येण्याचं आवाहन करत आहे. धन्यवाद.